कोमल तेवढं सरपण मोड ग, पावसाचं वातावरण झालंय.
मला रील्स सोडायचे आता, टायमिंग झालाय रील्स सोडायचा.
काय सांगाव बा हिला, सरपण मोड म्हणलं तर माझं रील सोडायचंय म्हणती. हिच्या रोलने तर आमचं डोकंच खा आउट केलंय.
कर काकू,
काय सरपण मोडायला चालले बाबा, परी बसली रील सोडायला.
भाऊ कुठे गेलाय?
भाऊ गेला कुठं काय नु खिंडायला आणि परी बसली इथं.
चांगलंय.
हा बघ ना, मी जाते सरपण मोडते, पाऊस येईन.
आव काय करताय?
अरे तुझे काय डोळं बिळ फुटल्यात बाई, जरा खाली बघून तर चल.
अहो वहिनी, पाय नाही पडत.
पाया बिया पडतात का काय? हा लागलं बाई. काय झालं?
अहो प्रेमात पडता पडता कधी दारात येऊन पडलो काहीच कळलं नाही.
कुणाच्या प्रेमात पडलात?
नाही नाही, रील्स आज नाही सोडली.
सोडायचं टायमिंगच झालंय बघा ना.
दाखवा.
रील्स
सासू कामाला जात नाही वय आपलं काकू,
जातात की बडबड लय मोठ्या करतात. आता काय सांगू त्यांना, इंस्टाग्रामवर मी एवढी फेमस आहे म्हणल्यावर रील्स सोडू देत नाहीत, बडबड करतात.
पण त्यापेक्षा तुम्ही असले भारी दिसता आहे का नाही?
हाय ना?
हा, घ्या मग सेल्फी एक.
हा मग तेच ना. घ्यायची का? कस काय दिसतंय मग?
जरा जास्तीच काळे दिसते. फोन मारला की.
अहो नाही, कोण घेऊन देणार आहे फोन? घेणार आहे आता मी पण. काय होतंय?
अरे अरे शिल्पी काय काढतो, मुकाच घे.
अरे काकू,
काय अरे काकू, आता चांगला चिटकून बसलास आणि काय करतात काय दोघं तोंडाला तोंड लावून मुक घेतात. हा मग आता ह्याच्याकडे बघते कसलं शिल्पी आहे का मुक आहे ते.
अरे फोटो काढतो फोटो.
कशाचा फोटो करू तुझा, तू मोकार टाक्या इकडं आला तू मुक घ्यायला.
आले आता ते इकडे फन फन करीत. आता रील्स बी नाही काहीच नाही.
आओ
जाऊ का वहिनी?
हा मी आले की चालला वय आता मुक घेऊन.
मुकच घेतलंय म्हणती.
काही कसं म्हणतात तुम्ही? सेल्फी काढीत होतात
काय तू तर बाई बिया कसली शिल्पी आहे ग तुझी, जाळ करायची तसली शिल्पी.
ते आता इन्स्टा व्हायरल म्हणल्यावर सेल्फी घ्यायला कोणी येत असतंय?
ये आपण काढू, ये
ए बाबा नको मला, या आपण काढू. काय बोलू तो परत मला पंचाट वणी तू पार चिटकून दोघ जण शिल्पी काढता. कसली शिल्पी असते ती?
बस मध्ये येऊन मग मग काढू.
कशाला बस मधी आणि काय मला लय डोकं उठायचं.
फोटो काढतात फोटो
कसले फोटो काढते का परत सांगते मला नखऱ्याने.
हे असे.
बघ अगो बाई आता तर काय खरं नाही.
आता काय झालं बरं मोठे मोठे?
हे असे फोटो काढते म्हणून परत सांगते बाई पंचाटवाणी.
अहो फोटो काढित हो, त्यात काय ते?
फोटो काढतो, व्हायरल आहेत त्या.
अरे काय करतो त्या व्हायरलला, खायला नाही प्यायला नाही काय नाही. नवऱ्याचं तो नवऱ्याने नाही बॅलन्स टाकला की गाडग्यावानी तोंड फुगवी आणि व्हायरल कसला र.
नाही झाल्याच झालो मी त्यांच्यासोबत व्हायरल असं म्हणून काढत होतो
हा तिकडे तुला दुनिया नव्हती भेटली, इथं येऊन त्यांच्यासोबत व्हायरल होतो वय.
आता व्हायरलच म्हणलं त्यांच्या बरोबरच फोटो काढते ना ते.
तू व्हायरल नाही बाई, तू मोठी ही वशीन. ती काय म्हणतात ती हिरोनी बिरोनी, हा ती येत
हिरोईन, हा हिरोईन
मग त्यामुळं हातात फोटो काढतो.
नाही आम्हाला. किती हसत परत दात काढून तू.
हाय का?
हा
हसावा नाही होय काकू आता.
आज मग तिचा नवरा नाही घरी, खुशाली येतो आणि व्हायरल व्हायला आणि चायरल व्हायला निघतो. आणि ह्या बाईला काय काम नाही माझ्या सुनाला, निस्ती शायनिंग फॅशन लागती आणि तू खुशाली येऊन फोटो काढितोय.
काय होतंय मग आलेत म्हणून फोटो तर काढाय आले तर.
अगं सरक बाजूला, व्हायरल होणारीन, व्हायरल होती.
हे आशांना काय कळत नाही अडाणी.
हा आम्ही अडाणी आहे इथं आणि तुझं व्हायरल चाललंय एकमेकाच्या मांडी बसून.
हा मग मांडीव कुठं बसले?
चल चल बाजूला चल, नाही तर देते एक मुस्काडी ठेवून व्हायरल व्हायच्या.
अहो भाऊजी मी सांगते जळत ह्या
जर काकू वहिनी म्हणून
हा कसलं जळायचं असतं का? काय काकू तुला पावर आली का तिचं बघून? तू बी गाप,
म्हणून लगेच ग बसणार वय तुम्ही.
नाही मग काकू.
हा तुम्ही कशाला मध्ये मध्ये येतात म्हणते मी.
तू काय त्यांना चढून घालती काय मग? ही अशी व्हायरल बाय असती का गाव? तू माझा पुतण्या आहे ना, तू नीट राहा, हिच्या नादाला लागू नको, हिच्या शायनिंग होऊन दे.
हा
सरकभर बाजूला नाही देते तोंडावर झापड ठेवून. रेलेवन रोडन काय काढी त्यात बाला बघून दे.
वहिनी, हा
बाग वहिनी इकडून मागून मोरून बोल नको, सरळून पुढं बोल, मी आहे इथं.
आपल्या दोघांबरोबर एक रील काढू.
हे
अरे आपण दोघं मग त्या वहिनी सोबत काढू ना.
तुम्ही नीटनाटके राहा, नाही तर माझ्या डोकं हलवू नका बर का.
कशी काढायची कशी काढायची?
रील अन फील.
भावपूर्ण श्रद्धांजली.
आता मी बसले की कशी काढायची विचारते का?
कुठलं गाणं भाऊजी?
मेली हिची सख्खी सासू मेली, मेली हिची घ्या.
हा करायची का?
हा हा
हा
मला गोर करा.
हो तुम्हाला गोरच करते,
मला काळी करा.
तुम्ही तर मारणार, तुम्ही का बसा.
थांबला का तू?
हा गाणं ना ते मेली माझी सख्खी सासू मेली, पण मरतच नाही काय मेली म्हणतात तुम्ही.
हा हा हिची हिची सासू नरड दाबले शिव कशी मरली.
मग आहेत की माग दाबा.
ए वट, मला सासूला मारतो आणि तिला बोट घालून इकडे.
मेली
ए तू बी चाब रे का ग?
रील्स आहे ती, व्हायरल
कसली रील्स मला मारायची? रील्स आहे वय, रील्स आहे ती.
व्हायरल होईन व्हायरल. मी
मला मारून तू व्हायरल होती वय.
मी काय
कुठं मरतान तुम्ही खरं?
माझ्या लेकाला सांगू का कोणच्या पोराला बोलवी तीन रील्स म्हणून तिथं काढीत बसती.
तुम्ही खरंच मरतान कोणच्या बी पोराला, कोणच्या बी पोराला तुम्ही कोणच्यात का सांगा तुम्ही.
कोणच्या बी काकू काकू
तुम्ही दोघांनी मला येड लावायचं केलंय, मी आता ना तुम्हा दोघाला फटकीन आणि तुझ्या झिंज्या झिंज्या एकीकडे करीन.
अहो मी सांगते खरं, त्या रील्स आहे ती रील्स व्हायरल होईन म्हणते.
तुला कामधंदा आहे का नाही? रील्स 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 कसली रील्स असते ती?
रील्स म्हणजे आता हा
हिचा काढा एखादा खाली लिहा भावपूर्ण श्रद्धांजली.
हाय ना,
बघ बघ मला मारतो वय रे. ए माठ्या.
तो काकू त्यांनी शिकवलंय मला.
आणि तो काकू आणि तिला तर साथ देतो आणि तो काकू माठ्या, तू लईच आगावायस मटकिया.
मेलं तर डोक्याचा ताण तरी जाईल
झालं बा,
काय झालं?
माझ्या.
कोण मला मारते वय काय चाबरे?
मी तुमचं नाव नाही घेतलं बघा आता, तुम्ही उगाच काय बी अंगा ओढून घेत जाऊ नका.
हा हे काय नाव नाही घेतलं आणि तेवढं बोलायचं तेवढं बोलती.
ह्याच्यात माझ्यावर जाणारे लय, त्यातलं एखादं मेलं तर लय मनासारखं होईल म्हणते.
आणि कॅमेरा मी सासू आई सासू तुझ्यावर जळणारी नाही, तुला नीट सांगत आहे.
मग तुम्ही
काम धंदा पडलाय, घरात खायला नाही, पाऊस पाणी येतंय आणि तुझं रील्स अन रील्स अन रील्स अन काय आहे ती शॉपिंग अन वटन काय आहे ती?
मला माहिती,
कळत आहे का नाही? हा
हा
मला माहिती तुम्ही मै सासू आहेत म्हणून. मी नाही म्हणत अख्ख्या गावाच्या सासू आहेत, तसं बी तुम्ही
गावाची कशाला हुबाई एक सून सांभाळता ये नाही छटाके आगाव.
हा एक सून सांभाळता येणार, तिच्या हट्ट पुरवता येणार कशाला तरी सासू झाला.
अग आठ आगाव छटाकीस तू, तुझं काय हात पुरवा.
बरं झालं तुम्ही म्हणला होता त्या फोटोला हे करायचं होतं.
बघ हात दोन दोन असे चालले, दोन दोन चालले तिच्या हात वाळून चिळून गेल्या तरी मला वाटतं एक
असं तर नाही ना धरी डायरेक्ट हातात हात त्यांच्या
कसा
झपाटा द्यावा ठेवून.
असा.
असा.
हा असं.
बघा बघा, अरे तुम्हाला काय करा वाट.
अरे हो गो हातातलं गोट.
थांबा मी लाकूड बिकूड आणून ह्यांना हाणू का काय काय नको मला वाटतंय.
अरे
उठ बरं तू, हो चालता घरी चल.
ग बसला का? चहा कर, चहा कर.
काय ग बसला का? हो तुझ्या घरी ये बाई, तू उठ काम धंदा बघ.
उठ, ह्याच्या काय नादाला लागू नको, लय बेकार आहे आपली परिस्थिती आहे. आणि सगळं सोड, आपलं बघ काम धंदा. खायला नाही घरात आणि रील सोडून काय होणार आहे?
काय सोड म्हणतात, व्हायरल आहे मी, कुठे गेले तर चार लोक मला ओळखते तर मॅडम तुम्ही.
ए व्हायरलचे किती पैसे येतात बरं तुला?
अहो पैसे नाही देत परत ते ओळखते येते तर नंतर पैसे भेटत.
हा नाव जात तुझं. ओळखून काय करायचे आपल्या पोटाला? नाही पोटात काट्या भरावात का?
ह्यांना काही कळत नाही, तुम्ही तुमच्या भाषा सांगता का?
हा आपण रील काढू ह्यांना.
हा सरपण
जाय काकू तू सरपण मोड ना,
कुठं कुठं लावतो मला?
मोडा
सरपण मोड म्हणे.
तुला धंदा पाणी आहे का नाही तिकडं दुसरा वैर?
हा इथं लय पोट भरते.
इथं पोटभर तिकडं तुझा धंदा पाणी बघ तू.
आहे ना? खरंच
ए बाई तू उठ, आपलं काम धंदा बघ. होय ना, गुलगुल नको करू.
येऊ द्या माझ्या नवऱ्याला सांगते मी.
नवरा म्हणतोय तुला अशी कुणा बरं बी रील काढ अशा पोरांबरं.
कुणा बरं बी
कोणा बर काकू?
मग हे अरे काय काकू काकू करतो, काकूचा सका धरून डोकं हलवलंय तुम्ही.
अरे
तुम्हाला परक केलं 5 मिनिटात.
काय त्याच्या पाय मोडला तरी तो येतोय इथं.
रील करा.
पाय कधी मोडले?
नाही रील करा आपली, परक केलं.
परक केलं ना?
रील करा परख केलं, आता रील करता वय परख केलं म्हणून.
हा
अरे तुम्ही दोघं बी लई बेकार आहेत, माझं डोकं आउट केलंय तुम्ही.
तू काच बरं मला इथं येऊ देत नसशील.
तुझ्या आता बघते मी.
अ वहिनी
हा आता वहिनीचं बी बघू का?
काय
चल भांडे बिंडे घास सरपण मोड, चल. लई नाटक झाले तुमचे.
मी म्हणते मी करते सगळं काम, असे धाव धाव यायची काय गरज नाही.
कवा करते का कवा? धाव धाव नाही आता तुझी चांगली चाणी लोंबी ते.
हा ते
हा तो काकू म्हणून म्हणून मला फिरवितोय आणि तू गुलू गुलू गप्पा मारते, मी गप्प बसते आपलं गोडीत रील्स रील्स म्हणू म्हणू.
आमची कॅन्सल आजपासून रील्स काढायची, आम्हाला रील्सच काढायची नाही.
हा असं असं हा नीट शिस्तीत बाहेर येऊन दे भाऊजीचं पाय मोडीन,
नाही भाऊजी आपण बाहेर जाऊन रील्स काढू,
नाही काकू नाही परत.
पाय मोडी त्या भाऊजी तो माग रील्स काढाय आला की ती रील्स काय देते आपल्याला?
हा पाय पाय नाही परत नाही येणार मी.
हा हा नीट शिस्त मध्ये.
तुम्ही रील्स काढाय बी येणार नाही.
नाही ना रील्स काढायला येणार. चला.
हा
हो गो बाय, म्हणजे काय तुम्ही माझी मस्करी लावली का?
अरे काय खातेस वळू म्हटला इकडं बघ.
किती वेळ म्हटल्यावर तो अंगा वळ तरी दिसतोय का नेमताचा?
अयो भाऊजी खरंच कितीच वळा.
ए भाऊजी भाऊजी करून लयच ही होत आहे काय तुला? हा चल तुला घरी होऊन वळ आलाय तुझ्या माय बापाला दाखव.
आणखी एक फोटो काढू देऊ बाहेर नाही त्या.
अरे फोटो काढा ही हिरून बर सर बाजूला चल जा तुझ्या उद्याकाला तू फुटून बिटून राहून दे.
अयो जाऊ द्या, उद्या काढू रील. आता जाऊन सरपण मोडून आणते मी बी.
जा बाई जा, माया उद्या कमी कर जा.
चला
त्या बाक निघाले परत संगच संगच निघाले.
अरे काय होतंय?
अरे ही रील स्टार झाली कशाला एवढा तमाशा माझ्या घराचा करायला?
काय होत नाही, चला तिकडे रील्स काढू.
आई काय रे देवा.